देशाचा अन्नदाता वर्षभर काबाड कष्ट करतो, पण लहरी निसर्ग आणि वेळोवेळी येणाऱ्या नैसर्गिक आपत्तींच्या संकटांचा सामना करत तो मेटाकुटीला येतो. पेण तालुक्यामध्ये 50,000 शेतकरी बांधवांपर्यंत जेएसडब्ल्यू सीएसआर फंडातनं विविध कृषीपूरक उत्पादन आणि भाजीपाला, कलिंगड, टरबूज ह्यासाठी लागणारं बी बियाणे, रोपं, खते, कीटकनाशकं ह्यांची पूर्तता करून शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणं हाच जेएसडब्ल्यू सीएसआर फाउंडेशनचे उद्दिष्ट आहे. आणि आतापर्यंत 39 कोटी रुपये सीएसआर फंडातनं शेतकरी बांधवांच्या कृषी उत्पादनासाठी खर्च केलाय. झालेल्या विनियोगातनं 4 कोटी 90 लाख रुपयांचा नफा होऊन अन्नदाता सुखी भव हे उद्दिष्ट सफल झाल्याचं प्रतिपादन सीएसआर फंड विभाग प्रमुख सुधीर तेलंग यांनी कृषी तरंग उद्घाटन कार्यक्रमाच्या वेळी आपले विचार मांडताना व्यक्त केले. या प्रदर्शनाचं उद्घाटन जिल्हा परिषदेच्या ॲडिशनल सीईओ सत्यजित बढे, वनराईचे विश्वस्त सागर धारिया आणि अमित वाडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पेण शहरातल्या सीसम हाऊस फार्म हाऊस या ठिकाणी करण्यात आलं. सत्यजित बडे यांनी ह्यावेळी उपस्थित शेतकरी महिला आणि शेतकरी वर्गाचं अभिनंदन केलंय आणि प्रदर्शनात महिला बचत गटाची उत्पादनं आणि यांत्रिक कृषी अवजारांचं असे 39 स्टॉलला भेट देऊन माहिती जाणून घेतली आहे. त्यासाठी काल दिवसभर नागरिकांनी प्रदर्शनाला भेट देण्यासाठी गर्दी सुद्धा केलेली होती.